नमस्कार. प्रचाराची रणधुमाळी ही चालू झालेली आहे. गव्हाण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांचं मतदान येत्या सात तारखेला होणार आहे. तर खूप मोठ्या प्रमाणात आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहोत. खूप मोठा प्रभाग आहे. प्रभागात पंचायत समितीच्या प्रभागात तेहतीस हजार मतदान आहे आणि जिल्हा परिषदेच्या प्रभागात सत्तेचाळीस हजार मतदान आहे. तर खूप मोठा प्रभाग हा मानला जातोय आपल्या जिल्हा परिषदेच्या भागासाठी. नक्कीच आम्ही उलवा नोड कसं विकसित होईल, आजचा उलवे आणि का उद्याचा उलवे हा कसा असणार आहे हे विजन घेऊन चाललो आहेत. आमच्यासोबत आमचे दमदार आमदार महेश बालदी साहेब, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, तसेच चेम म्हात्रे साहेब, प्रीतम दादा आणि सर्वांच्या आशीर्वादानं आम्ही हे सर्व कामं करणार आहोत. उलवा नोडमध्ये आज पेट्रोल पंपाची खूप मोठी समस्या आहे. आज अर्धा लिटर संपवून पेट्रोल भरायला जावं लागतंय जासई आणि बेलापूर येथे. तीच कमतरता आम्ही येत्या सहा महिन्याच्या आत आम्ही करणार आहोत. आम्ही नेक्स्ट वीकमध्येच भूमिपूजन petrol B P C L कंपनीचं भूमिपूजन करणार आहोत. आचारसंहिता असल्यामुळं आम्ही हे आत्ता करू शकलो नाही, पण आम्ही हे नेक्स्ट वीकमध्ये आम्ही भूमिपूजन करणार आहोत. म्हणजे ही सुरुवात आहे आमची. विकास कामं ही थांबणार नाहीत. अगोदरही मी जे सेक्टर दोन मध्ये पेट सी एन जी पंप आहे ते सुद्धा आपणच करून घेतलेलं आहे. तर ही कामं, विकास कामं जी आहेत, जी पदरी पडतील आमच्या, ती सर्व लोकांपर्यंत देणार आहोत. नक्कीच आम्हाला अभिमान आहे. आम्ही उलवा नोडचं रहिवासी आहोत आणि उलवा नोड हे आंतरराष्ट्रीय लेवलचं बनवण्यात आमचा काहीतरी मोलाचा वाटा असेल याचा नक्कीच आम्हाला अभिमान आहे. आणि आम्ही हेच विजन ठेवून की आपला शहर कसा विकसित होईल, कसा आपल्या शहराचा विकास होईल, ह्या बाबतीनच आम्ही विकासाचे विजन घेऊन उतरलेलो आहोत. आमचे जर बघायला गेलं तर उलवा नोडमध्ये लोकांना मोकळा श्वास घेण्यासाठी जागा नाही आहे. नॅचरल जे आपल्यासाठी समुद्र मिळालेलं आहे त्या ठिकाणी एक जॉगिंग ट्रॅक उभारणं हे आमचं पहिलं मुख्य महत्त्वाचं काम असणार आहे. तसंच इथे बहुतांश मच्छीमार बांधव राहतोय, तर मच्छीमार बांधवांसाठी सुसज्ज अशा जेट्या, जिथं आता सतरा कोटीची जेटी हे आमच्या मोरावे गावासाठी, मोरावे गावातल्या मच्छीमार बांधवांसाठी बनवलेली आहे. तिचं निधी अभावी तो काम सध्या पेंडिंग आहे, पण लवकरच निधी जशी उपलब्ध होईल तशी ती जेटी आम्ही लोकांमध्ये देणार आहोत. आणि मोहा गावासाठी एक तेरा कोटीची साधारणतः जेटी आम्ही मंजूर केलेली आहे. हे सर्व कामं विकासाची कामं आहेत. आजपर्यंत उलवा नोडमध्ये एकही वीट कोणी रचलेलं नाही. ही कामं आम्ही करत आहोत आणि याच्या पुढेही अशीच करत राहणार आहोत. खूप सारे विजन आहेत. आमचा जाहीरनामा स्पष्ट आहे. इथे शौचालय असतील, आठवडे बाजारांचा विषय असेल, मार्केट विषय असेल, मंदिरांचा विषय असेल, जे काही विकासासाठी लागणार आहे ते आम्ही सर्व आमचा पक्ष आणि आमची जी नेते मंडळी आहेत ते सर्वजणच्या साथीने आम्ही करणार आहोत. नक्कीच मी न- मतदारांना एवढंच सांगेन, विजनरी लोकांना साथ द्या, जे नक्कीच विजन घेऊन चालतायत, ज्यांच्याकडे काहीतरी विजन्स आहेत त्यांना साथ द्या आणि अ, विकासाच्या मुद्द्यावर बोला. टीका टिप्पणी करणाऱ्यांना मी तुम्ही साथ देऊ नका, त्यांच्या भूलतापांना बली पडू नका, कारण की इथे विजन्स खूप चालणार आहेत. कारण की आता हे शहर नवीन बसतंय आणि या शहराला खरी गरज काय, आपल्या शहरात काय सुविधा झाल्या पाहिजे, या सुविधांचा विचार करून आम्हा सर्वांना कमल या निशाणीवर आपण सर्वांनी मतदान करून आम्हाला निवडून द्याल आणि हीच अपेक्षा ठेवतो आणि तुम्ही आमच्यावर मतरूपी आशीर्वाद द्याल, मी जनतेला एवढाच आवाहन करेन.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.